सांगायचं झालं तर 24 जुलै पासून ते 27 जुलैपर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे. कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे, कुठं अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. तर सुरुवात सांगतो, आज समजा आज आहे 24 जुलैपासून आज पूर्व विदर्भाकडे पाऊस सुरू होणार आहे, म्हणजे एकादश चालू झालेला असेल. 24 जुलै 25, 26 पर्यंत पूर्व विदर्भामध्ये 6 जिल्ह्यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, इकडे नांदेड, म्हणजे 24 पासून 24, 25, 26, 27 तारखेपर्यंत या पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी मोठा पाऊस, कुठं लहान, कुठं रिमझिम, कुठं पाणी साचल, कुठं पेंडवाल असा पाऊस पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील म्हणजे 5 जिल्ह्यामध्ये 24 आजपासूनच पाऊस सुरू झालेला असेल आणि आता सुरू देखील होईल. पश्चिम विदर्भात देखील 5 जिल्ह्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यामध्ये म्हणजे 24, 25, 26, 27 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांना जीवदान भेटणार आहे. कुठं मोठा पाऊस होईल, कुठं अतिवृष्टी होईल, कुठं रिमझिम पडेल, म्हणून हे पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घेतात. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे येऊ. नांदेड जिल्ह्यामध्ये काल मी घुंगराळा या ठिकाणी शेतकरी मेळाव्याच्या गेल्याच्या नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये आजमध्ये पाऊस चालू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये धर्माबाद, बिलोली, पेनूर, पुन्हा ते मुदखेड, मनमाड या भागामध्ये पाऊस कमी होता, आता रात्री पडला, पण त्यांना देखील आनंदाची बातमी आणखी 24, 25, 26, 27 तारखेपर्यंत 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी ओढ्याला पाणी येईल, कोणत्या शेतामध्ये पाणी साचेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर ना परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यात देखील आज दुपारनंतर पुन्हा परभणी जिल्ह्यात देखील पाऊस जोराचा येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 24 पासून ते 27 पर्यंत परभणी जिल्ह्यात 4 दिवस वेगवेगळ्या भागात सर्व गावामध्ये पाऊस पडून जाईल, म्हणून हे परभणी जिल्ह्यानं लक्षात घ्यायचं. लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, लातूरमध्ये रात्री देखील खूप.